एक पतिव्रता पत्नी सांडिल्या आपल्या पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी पतीला घेऊन रस्त्याने चालली. एका मांडव्य ऋषीच्या शूलाला धक्का लागला, ऋषीला त्रास झाला, ऋषीला वेदना झाल्या, ऋषीने शाप दिला, ज्याचा मला स्पर्श झाला तो सूर्योदय होताच मरण पावेल, अर्थात सांडिल्या विधवा होणार. मग सांडिल्याने ही प्रतिज्ञा केली, मी जर खरी पतिव्रता पत्नी असेल, मी जर खरी पतिव्रता पत्नी असेल तर सूर्य उगवणारच नाही. आणि काय आश्चर्य, सूर्य उगवलाच नाही. ही ताकद पत्नीची आहे म्हणून ती पत्नीच श्रेष्ठ आहे. कोण श्रेष्ठ आहे? कोण श्रेष्ठ आहे?
सांडिल्याने सूर्य उगू दिला नाही ही गोष्ट खरी, पण अंजनी मातेने एका शूरवीर पुत्राला जन्म दिला, त्याचं नाव सर्वांना माहित आहे, हनुमंतराय. अहो सूर्य उगू देणं सोडा, जन्माला आल्या आल्या फळ म्हणून ते सूर्य गिळायला हनुमंतरायाने उड्डाण मारलं. अशा महान आणि अशा पराक्रमी पुत्राला जन्म देणारी आमची आईच सर्वात श्रेष्ठ आहे.
पत्नीच्या जीवनात सर्वात मोठी पदवी म्हणजे पतिव्रता, कारण ती एकट्या पतीचीच पत्नी असते, तिच्या स्वप्नात सुद्धा परपुरुष नसतो, म्हणून ती पत्नीच श्रेष्ठ आहे. कोण श्रेष्ठ आहे? कोण श्रेष्ठ आहे? पोरांनो, तुम्ही काय कोरोनात पास झाले काय?